1 2 3 4 5 6 7 8, तिकडे एक 9, वरती एक 10 आणि तो खराब होऊन पडला. असे 10-11 फणस होते. आता एवढे आपण फणस काढले आहेत. का ठोक हा कच्चा फणस ठोक. हा, आणि पिकलेल्या फणसाचा आवाज बघा. हा, ह्याच्यावरून ओळखायचा पिकलेला फणस, आणि वास पण येतो.
होणार आहे तर पूजेचं पण वांदे होणार आहे.
सकाळचे बरोबर 6 वाजलेत आणि आता चाललोय आपण. काल आपण गेलो तिकडेच माती लावायला चाललोय. सावकाश चढ. एक इथे पिकले आहे, तिथे आणखी 2 3 4 5 6 पिकलेत. सकाळी 6 वाजलेत, आता आम्ही आलो फणस काढायला आणि आता का ठोकतोय. ओमकार चढलाय वरती, बघूया किती पिकलेत.
अगं 5 झाले.
किती पिकलेत? एका जागेवरतीच 5 फणस पिकलेत. खूप दिवस झाले कोण आला नाही. हा काढ.
नंतर काढतो हा.
हा पहिले वरचा घेतोय.
वर्ण ये गाडी.
हा चालेल चालेल, वरून घे. ते गौरव, खरंच आम्ही सकाळी चाललेलो माती लावायला, पण आमची गाडी बंद पडले म्हणून इथेच थांबायला लागतंय.
गाडी ठेवली तिथं उभी करून
गाडी ठेवली इकडे ही, आणि इथे पण आहेत.
आणि आलोय फणस चौकात.
फणस ठोकायला आलोय आता. इकडे बघूया किती चढले. सावकाश चढ रे. मला वाटतं तो एक ते 2 पिकलेत. ह्याच्यातला नाही ना कोणता पिकलाय?
ह्यातला पण असेल. नाही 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 ह्यातला नाही.
नाही नाही,
हा बा, हा पिकलाय बघ.
एक पडला, एक ऑलरेडी तिथे, तो पण पिकलाय.
तो पण पिकलाय. अरे किती झालं?
एक कुसलेला पिकला.
7 8 झालं.
बाप रे, हे दोन पडलेत. तो एक खराबच झाल्यावर तो राहून दे मग.
किती 2 पडलं ना? 3 4 5 6 झाले.
हा का ठोक हा कच्चा फणस ठोक. हा, आणि पिकलेल्या फणसाचा आवाज बघा. हा, ह्याच्यावरून ओळखायचा पिकलेला फणस, आणि वास पण येतो. आता इथे ऑलमोस्ट 3-4 एक फणस आहेत. हा पण पिकलाय. हा खूप लवकर येतो, त्याच्यामुळे ते पिकलेत सगळे. आणि आता इकडे कोण काढायला पण नव्हतं, त्यामुळे काढले पण नाही. एक पिकलाय, हा एक निघाला.
हो कॅश घे. पागल झालाय, खेळायचं आहे.
किती टाकलं? 4 5 झाले.
आपण तयार झालाय की काय झालाय?
काढ मग, काढतो पण.
ठेव काढून ठेव तो पण, परत यायला नको लवकर.
तिच्या आईला तिकडं. हा इकत नाही, इकडे खाली नाही ना कुठं?
खाली एक आहे ना
हा हा, तो तिथे तू तिथून काढू.
त्या आटला कोणाच्या रे पडल्या ह्याच्या. हो खाल्ले ना त्याला अर्धे.
किती सकाळ सकाळ आलोय, 6 वाजता फणस काढायला चालू केलेत.
3 4 5 6 7 निघाले.
7 निघालेत ना.
हा
आपण दोन एक
तर पूजेचं पण पूजेचं पण वांदे होणार
सावकाश उतर.
इथून सोडून देऊया उतारावरून खाली.
<laughs>
काकीला सांगूया पकडा म्हणून.
किती झाले पण ते बघ ना, 8 फणस आणि तो एक वरचा काढलाच नाही आपण.
8 झाले.
तो खराब झाला.
हा आपण खराब झाला.
हा पण खराब झाला, हा पण खराब.
हा इथे ऑलरेडी एक इथे खाली पण पडलाय, हा पण खराब होऊन गेलाय.
संपलं पण इकडचं. तीनच राहिले.
आता 1 2 3 4 5 6 7 8, तिकडे एक 9, वरती एक 10 आणि तो खराब होऊन पडला. असे 10-11 फणस होते. आता एवढे आपण फणस काढले आहेत. ते घरी घेऊन जायचं आहे. सकाळ सकाळला पण फणस काढायला एका टायमाला एवढे फणस भेटलेत आपल्याला. आणि अजून वरती आहेत, ते पण तयार आहेत, ते पण 1 ते 2 दिवसात पिकतील. तर चला आता जाऊया घरी घेऊन. आणि सकाळी झोपेतून उठून चाललेलो आम्ही माती लावायला, गाडी बंद पडली, इकडे फणस भेटलेत. आता फणस काढून घेऊन चाललोय.
बस झाला इकडे नको.
कुठे ठेव, कुठे ठेव.
एवढे फणस भेटले आपल्याला, 8 फणस भेटलेत सकाळ सकाळ. भारी काम झालंय सकाळ सकाळ.
माती लावायचं राहिला.
माती लावायची राहिली पण हा काम झाला.
बोलत होतं.
सगळे पिकले.
सगळे पिकलेलेच आहेत, गेलो नाही ना भरपूर.
एक तो एक आहे, तो पण काढला.
मग तू काय नाही काढला?
आणि एक आहे ना तो एक खूप वरती शेंड्यात आहे, तो थोडासा खराब झालाय, मग तो काढला नाही.
आंबा पिकलेला कसला
मस्त आंबा पण पडलाय.
काल एक आणला असता मी.
हा, ह्याच्यावरती हा आणि हा आपल्या दरवाजातच आंबा आहे, रायवळी आंबा आहे, त्याच्यावरती पण आंबे लागले.
मग आता आज
दाखव रे, कुठे आहे, दाखव जरा. हा रे, मस्त आंबा आहे.
बरोबर पिकला असतील आता.
ओके, रायवळी आंबे खायला भारी रे टेस्ट आहे. हात पण आता चढतोय, आता फणस काढून झालेत, आता आंबे बघतोय काय भेटतायत काय. चौकात जा रे, डिंगले पण आहेत.
फणसावर नाही चढला.
फणसावरती काय चढेल तू?
फणसा कोणती चाललाय?
अरे असे किती काढले,
<laughs>
असे किती काढले.
ह्याच्यावरती पण आंबे लागलेत. सकाळी उठले की अंगणात पडलेले भेटतात आपल्याला आंबे. आता बघूया हलवतोय तो किती भेटतात.
पडतात कुठलं मग?
पत्ता पडला, पत्ता पडला.
हे आपण सकाळी फणस आणलेले ते आता फोडून घेतलेत. हे बघा, चांगलं फोडून घेतलेत आणि त्याच्यातले हे गरे काढून आता आपल्याला हे सुकवायचे आहेत. तर उन्हात हे सुकत टाकूया आणि हे सुपात पण टाकायचे आहेत. आणि ह्या आटल्या आहेत त्या भाजीला घ्यायला लागतील. मस्त निघालेत गरे, भारीच आहेत. फणस पण चांगलं आहे. हा पण अजून फोडायचं आहे, हे ठेवून येऊया तिकडे सुकायला. हे इकडे कोकमा घातले सुकत, इथे उसरी आहे, ह्याच्यामध्ये कोकमाचा सरबत आहे बनवण्यासाठी घातले. इथे पण उसरी घातली आणि इथे अजूनही आहेत, ते गरे अजून काढायचे आहेत. चला हा पण नेऊया. आता ह्या गऱ्यांना सुकायला आपल्याला जवळजवळ 1-2 दिवस जातील, तेव्हा हे व्यवस्थित कडक सुकतील आणि मग ते आपल्याला पावसामध्ये खायला पण कामाला येतील. त्याच्यासाठी हे आपल्याला आता गरे आहेत ते सुकवून घ्यायचे आहेत. मला वाटतं कोकणामध्ये असेच सर्वजण गरे असतील, कोकमं असतील. आपण ही कोकमं इथे घातलीत सुकत, कोकमाची उसरी बनवली आमसुलं. आणि बाजूला आपण बघाल तर तिकडे आपण कोकम सरबत बनवण्यासाठी कोकमं ठेवले आहेत.
1 ते 2 दिवस आपल्याला सुकवायला लागतील की हे पण आपण नंतरला पावसामध्ये खाऊ शकतो. आणि हा आपला आवाडातला परिसर आहे. ह्याच्यावरती पण बघा किती फणस लागलेत अजून. याच्यावरती एवढे फणस लागलेत. हा पण थोडा लेट मे एंडिंगला जूनच्या स्टार्टला होतो पिकायला लागतो. आणि हा बरका आहे, याच्यावरती पण लागलेत पिकायला. हा पण याच्यावरती पण भरपूर आलेत. आणि हा पिकायला लागला आहे. हे बघा तिथे ऑलरेडी वरती पिकून पण गेले इथे. हा पण मस्त आला आहे. आणि तो एक तर आहेच, दुसरं याच्यावरती पण आहेत. मे महिन्यात फणसाची काही कमी नाही आपल्याकडे, भरपूर सारे फणस आहेत. तर ह्याचा साठा वगैरे बनवायला, फणसपोळी बनवायला उपयोग होईल. तर चला ते फणसाचे पहिले थोडेसे गरे आहेत ते काढून घेऊया आणि सुकवायला टाकूया. याच्यामध्ये आईने काढलं आहे सुपामध्ये थोडेसे, आणि हा अजून फोडलेला आहे अर्धा, त्याचे पण काढून घ्यायचे गरे. मला वाटतं कोकणामध्ये आता ह्या सीझनमध्ये सर्वांच्याच घरी तळलेले गरे असतील, आमसुला असतील, फणसपोळी असेल किंवा असे साठवणीचे पदार्थ बनत असतील, जेणेकरून ते आपल्याला नंतरला सीझन गेल्याच्या नंतर खायला कामाला येतात आणि त्यावेळेला खाण्याची जी मजा आहे ती वेगळीच असते. तर तुमच्या पण घरी असे नक्कीच काही गोष्टी बनत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्या फणसाचे ग्रे.
2-3 दिवस लागतील ना सुकवायला फक्त आता.
चांगले हे पडलं ते 2 दिवसात सुकतील. पातळ.
पातळ त्याच्यामुळे लगेच सुकेल पण टिकतात चांगले.